नमस्कार रसिक हो. शब्द कौमुदी अंतर्गत कविता काळजात घुसली या उपक्रमांतर्गत आपणा सर्वांचे मी स्वागत करते आणि माझ्या अत्यंत आवडीचे कवी कवी ग्रेस यांची अगदी काळजाला भिडणारी एक रचना आपणासमोर सादर करते. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता, हा सूर्य सोडवित होता. तशी सांज ही अमुच्या दारी येऊन थबकली होती. तशी सांज ही अमुच्या दारी येऊन थबकली होती. शब्दात अर्थ उगवावा अर्थातून शब्द वगळता. शब्दात अर्थ उगवावा अर्थातून शब्द वगळता. ती आई होती म्हणून, ती आई होती म्हणून घन व्याकुळ मीही रडलो. ती आई होती म्हणून घन व्याकुळ मीही रडलो. त्यावेळी वारा सावध पाचोळा तुडवित होता. त्यावेळी वारा सावध पाचोळा तुडवित होता. अंगणात गमले मजला, अंगणात गमले मजला, संपले बालपण माझे. अंगणात गमले मजला, संपले बालपण माझे. खिडकीतही तेव्हा धुरकट कंदील एकटा होता. खिडकीतही तेव्हा धुरकट कंदील एकटा होता. हे रक्त वाढता नाही मज आता गहिवर नाही. हे रक्त वाढता नाही मज आता गहिवर नाही. वस्त्रात द्रौपदीच्याही तो कृष्ण नागडा होता. वस्त्रात द्रौपदीच्याही तो कृष्ण नागडा होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. मेघात अडकली किरणे हा सूर्य सोडवित होता, हा सूर्य सोडवित होता. कवी ग्रेस यांना विनम्र अभिवादन करून माझी एक रचना, काव्यरचना सादर करते.
लपंडाव हा सुखदुःखाचा जरा संपला आहे. लपंडाव हा सुखदुःखाचा जरा संपला आहे. मध्यान्हाला प्रहर उन्हाचा जरा संपला आहे. मध्यान्हाला प्रहर उन्हाचा जरा संपला आहे. शेतीवाडी धनसंपत्ती पाणी भरते आहे. शेतीवाडी धनसंपत्ती पाणी भरते आहे. बस ओलावा घरदाराचा जरा संपला आहे. बस ओलावा घरदाराचा जरा संपला आहे. सत्ता खुर्ची बैठक चर्चा याशिवाय का काही? सत्ता खुर्ची बैठक चर्चा याशिवाय का काही? भाग तेवढा विश्वासाचा जरा संपला आहे. भाग तेवढा विश्वासाचा जरा संपला आहे. शाळा ट्युशन क्लास परीक्षा किती सोहळे सारे. शाळा ट्युशन क्लास परीक्षा किती सोहळे सारे. एक धडा पण मनुष्यत्वाचा जरा संपला आहे. एक धडा पण मनुष्यत्वाचा जरा संपला आहे. मोबाईलने विश्व जिंकले जोडत परकी नाती. मोबाईलने विश्व जिंकले जोडत परकी नाती. फक्त राबता सहवासाचा जरा संपला आहे. फक्त राबता सहवासाचा जरा संपला आहे. लपंडाव हा सुखदुःखाचा जरा संपला आहे. मध्यान्हाला प्रहर उन्हाचा जरा संपला आहे. मध्यान्हाला प्रहर उन्हाचा जरा संपला आहे. खूप खूप धन्यवाद रसिक हो आणि शब्दकौमुदी टीमचे पुन्हा एकदा आभार मानते. मला इथे कविता सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद.